<laughs> कसा दिसत माझा आबुसून कसा बसला बघा जो काय छोट्या हातीत बसलाय पिंट्या केसेस नाही तर मम्मी टकली करीत हा लोक म्हणतील मम्मी बाल जिवून आली का काय लय आवडू नको पिंटी आहो हो मी पिंट्या म्हणलं की म्हणायचं आव गं मम्मी काय म्हणायचं नाही मी आई म्हणू मम्मी म्हणायची हा बघ मम्मी मम्मी आव गं मम्मी ए पिंट्या आव गं मम्मी <laughs> आता का खातो का मम्मीला नाही मम्मी जरा जाड जुड शेव माझा नंबर एक चा पिंट्या पहिल्या लॉकडाऊन मधलं पिंट्या <laughs> हाँ। हाँ। <laughs> बर वार वार। <laughs> ले बर वाटत असत नाही पिंट्या असल्या वयामध्ये असली कोवळी मम्मी सापडली बरं वाटत असत नाही वर सरक वर काय खाते कोणास्टॉक मोडदा नुसत्या चढती जाऊ सारखं म्हणलं खाऊ तसं घाल म पप्पाल कर आपला पप्पा पापा पप्पाल टाटा कर बघ पप्पाल आसकर टाटा कर ह्या बघ असं टाटा टाटा पप्पाल टाटा पप्पा पप्पी पप्पा आसकर सगळं ऐकलं मुर्दा बापाव गेलो हे माझा नंबर एकचा पेंटे मावशी पण येऊ असं का दिसतो माहिती का एव्हा असं का दिसतो याला झाला चिकन गुण आणि दोन मिनटं घेतलं ना कटकन मोडून माझा नंबर एकचा पेंट नंबर दोनचा दाखवते तुम्हाला कसरिस माझ शाहरुख खान हाय काही एक व्यक्त करीत येव माझ्या नंबर दोनचा पिंट्या दुसऱ्या लॉकडाऊनमधलं पिंट्या पप्पाल टाटाकर पप्पा खुश झाला पप्पा नुसते लेकर मोजतोय नंबर दोनचं पिंट्या माझं बर का पिंट्या आपल्या विठ्ठल मामाल टाटाकर विठ्ठल मामाल टाटाकर

कुठे गेल कुठे नाही वकील आहे का तू कोड गेलता बरं का मावशी किती महिन्याचा असलो मावशी आता स महिन्या झाले आणखी नाव पण नाही ठेवलं पेप ठेव का ना पण पोरग माझ्याकडे बघून विचार करते माझ्याकडे बघते आणि म्हणते मम्मीला बारीक बारीक दाढी मिशी दिसती दिसती का नाही शेडिंग आहे सिंगल फ्यूज आहे पण त्याला कुठं माहिती मम्मी बापावर गेली म्हणून वर सर बरं थेव का मावशी आणखी नाव पण नाही ठेवलं ठेवू का नाव बाळाचं

गप गप गाप गाप गापान मार मारलो काळजी करू नको आपण लोग मिळून पप्पाला मारू, ना मारू। काय पा सांगायचं पोरगरडा थांबना शेजारची म्हातारी पळत आली शेजारची म्हातारी पळत आली मला म्हणली पोरी ते पोरला पिंक ग्रायप वॉटर बॉटल म्हणते ते पाजून बघ खोटं सांगत नाही मावशी त्या म्हातारीचं ऐकलं पोरला दीड बाटली दारू पाजली मम्मीला आय मम्मी आता खाली घसरला तर सोडूनच देत असती बघ एक शेवटचा अंगा गीत गाऊन ते पोरगा रडायचं थांबलं तर था ठीक नाही तर बापाच्या हवली नाही

असा सोन्यासारख्या संसार चांगली सोन्यासारखे लेकर सोन्यासारखा नवरा पण संसाराला लागली ला नजर आणि माझ्या नवऱ्याला लागलं ला ला दारूच व्यसन तुम्ही म्हणता घेताना तर कधी पाहिलं नाही पण आमचे हे रोज रोज घेत नाहीत रोज रोज पिय नाहीत आठवड्यातून फक्त सहा दिवस <laughs> रविवारी रविवर सुट्टीत टाकते तसे लई ये मंदार येत पण तिचा नवरा दारुड्या तिला माहिती आहे संसार किती वाईट असते हां म्हणून मावशी ठरवलं तुळजापूरला गेले तुळजापूरच्या भावणी मातेच्या समोर हात पसरला पदर पसरला भावणी मातेला म्हटलं धाव माझ्या हौसाला पाव त्यावेळा ती भावणी माता माझ्या हौसाला पावली म्हणून आईचा पाच घर जोगोय येऊ द्या येऊ लवकर बाराच्या नंतर बँक बंद होणार आहे गुप्तदान रे बरं का माव मावश मंडळी आंबाबाईचा आहे सगळ्यांनी जोगं वाढायचा असला तर वाडा नसला तर काय माझी जबरदस्ती नाही बरं असला तरच वाडा नसला तर शेजाऱ्यांनी कोण उसणं घेऊन वाढा पण वाढा नाही वाढला तर तुमच्या डोक्यात सकाळी वाव होतील बघा <laughs> पुरुष मंडळ तुम्ही पण वाढायचं नाही तर तुम्हाला नुसते सकाळी सकाळी पातळ जुलाब <laughs> गेपुढे की पळयाड्या बाबळीचा राहणार <laughs> आईचा जोग <दोगा> वा <laughs> దాన్ని మనం కట్టబెరువాలి चहा चहाची चहा आणायचं आहे चहा नसला तर वडापाव पण चालून <laughs> वडापाव नसला तर बिस्किटचा पोडा पण चालन <laughs> आई माझा काय म्हणला फक्त माझा अरे जर का तुझं घोड असल जर का तुझं घोड असल बरं बर संगम नेरलं नेऊन सोडून लवकर लवकर विचार असं नवीन वार कारण एकदा वार गेलो बर बर कि परत देवाला वार आणण्यासाठी सात आठदा फॅन लावा लागतो आई माझं कोण असं होत माझ कोड असं होत आमच्या साऊंड सिष्टी माझ्या दारू कधी बघता ओ ओ ओ कशाला बिचाराच्या मुळ उठल अरे हे oh. ओ अरे सिस्टीमवाल्याची दारू सुट साऊंड सिस्टीमवाल्याची दारू सुट जवळ त्याचा लिव्हर फुट आई बाकी दुसरं जरा सोपं सोपं विचार हा ना आपल्यातले आपल्यातच विचार कारण इथले लोक मला चॅप्टर झाले काय जर चुकलं ना तुलान मला डांबरीनं हे काय पुणे मुंबई नाही आपल्याकडचे इकडे सिग्नल ट्राफिक नसती <laughs> <laughs> नुसती येबडीन डांबरी <laughs> आई माझे दुसरं कोड असतो असावत काही कोणी पांढर भक्त औ औ देवाच्या अंगातलंच घालवलं असतो काय म्हणला मग तू दे हिंमत असेल तर दी बेचारी देवी देऊ दे की ए भक्ता काय म्हणला काळी कोंबडी <laughs> पांढरा <वांड़> अरे <laughs> बघत असल्या प्रश्नाची उत्तर दिलं असल्या प्रश्नाची उत्तरं द्यायला तुला देव काय पोल्ट्री फार्म मध्ये कामाला वाटलं होय अरे देवाचे अष्टविष्ट करतो का काय अरे हा देव हा देव ओल्या झाडाला आग लावणार फक्त याला चहा प्यायला चूल पेटत नाही तेवढाच प्रॉब्लेम आहे काय म्हणला बघता काळे कोंबडी एक काम कर बघतात माझ्याकडे तोडगाय एक काम कर साडेतीन मीटर कापाडगी तिथे चार घाड्या घाल त्याच्यामध्ये पाच किलो हिरव लिंब बांध पाच किलो मिरच्या बांध पाच किलो टासण्या बांध पाच किलो गुलाल बांध सगळ्याचं गठोड बांध आणि तुझ्या कोंबडीच्या गळ्यात वजन मला पण माहिती पण देवाचं डोकं बघ अरे जर का कोंबडी वजन मिली आ, हा, बर का जर का कोंबडी वजन मिली अंड घालायचा कुठे प्रश्न येतात देवाला एड काढतो तिसरा शेवटचा तुला काय गाव करा आई आई का होईल लाडात येऊ नको देवाला येड आला का देव डायरेक्ट चापकन फटके आणतो या आई पाऊस तुला मगाशीच काय सांगितलं आपले रेंज मधलं विचार देवाचा एवढा अभ्यास झाला नाही आणखीन काय म्हणला पाऊस का पडाना मला माझ्या प्रश्नाचं उत्तर दे पाऊस का पडाना त्याचं कारण आहे भागता हा मला सांग आता ऋतू कोणता चाललोय नक्की ना काल पावसाळा म्हणला होता म्हणून उन्हाळा चालू आहे ना मग उन्हाळ्यात पाऊस तुझ्या पप्पन ठोत यंदा पावसाळी सुद्धा पाऊस पाऊस न पडण्याचं कारण बघता मला सांग मला सांग तू झाड का झाड का अरे अंगणामध्ये झाड लावलंस का नाही अरे सडकाच्या कड्याला झाड लावलंस का शेतामध्ये झाड लावलंस का नाही लावलं नाही बघता मग पाऊस का नाही पडला म्हणाल तुला लाज नाही का वाटत झाडाला द्यायला पाणी नाही म्हणून झाड नाही लावलं बरोबर आहे मला सांग संडसला जातो गो जातो पाणी नेतो का तोंडाकडं बघून वाटत नाही बरं नेत असतील आंघोळ करतोस का पाण्यानच करतोस का काय बोलतोय बघता अरे तुला संडासला न्यायला पाणी आहे तुला आंघोळीला पाणी आहे अरे तुला दारू टाकून प्यायला पाणी oh, oh, oh. <laughs> मग मला सांग झाडाला का पाणी नाही एक गोष्ट लक्षात ठेव जोपर्यंत तू तो झाड लावत नाहीस तोपर्यंत तो देऊ पाऊसच पाडित नाही बोल झाडे <laughs> झाडे जगवत अजून पर्यावरण वाचवा सृष्टीचा समतोल ठेवत अजून दुसरी गोष्ट म्हणजे पाणी अडवा पाणी जिरवा पाण्याचा वापर जपून करा पण तुमचं आमचं सगळं उलट चाललंय आपलं असं चाललंय याला आडवा त्याची जिरवा त्याच्यामध्ये आपला विषय निघून चालला जातो लोकांची लोकाची हेवे निंदा आट्टा अरे लोकाची जो बरोबरी करण्यामध्ये आपला विषय निघून चाललंय म्हणून नाथ महाराज म्हणतात व अरे जोपर्यंत जेवढा आयुष्य शिल्लक राहिले काहीतरी कर मागे गेले पाहू नका पुढे जामीन आहे तुका तू तुक बरं म्हणतात